विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy YouTube चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सगळ्यांना सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या वर्षीचा भारतरत्न पुरस्कार हा karpoori thakur यांना जाहीर झालेला आहे आणि karpoori thakur यांना हा पुरस्कार जाहीर झाल्यानंतर त्यांच्या नावाबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल बरीच उत्सुकता आहे सगळ्यांच्या मनामध्ये आहे. तर ती नेमकं त्यांचं कार्य काय होतं, त्यांचं भारतासाठीचं योगदान काय होतं, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर karpoori thakur यांचा जन्म हा 24 जानेवारी 1924 रोजी झाला आणि 27 फेब्रुवारी 1988 ला त्यांचं निधन झालेलं आहे. ते भारतीय राजकारणी म्हणून परिचित आहेत आणि बिहारचे 11वे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी 2 वेळा काम केलेलं आहे. प्रथम ते डिसेंबर 1970 ते जून 1971 आणि जून 1977 ते एप्रिल 1979 अशा काळामध्ये त्यांचा कार्यकाल आहे. ते जन या नावानं प्रसिद्ध होते. लोकांचा नायक असं जन याचा अर्थ आहे. त्यांच्या बाबतीतला एक किस्सा मला तुम्हाला सांगायचा आहे की त्या काळातलं जे जनता दल आहे त्या जनता दलाची एक मीटिंग भरलेली होती आणि लोहिया त्या मीटिंगमध्ये तिथं होते उपस्थित आणि सगळे ते नेते मंडळी तिथं जमलेले असताना हा जो नेता आहे हा अगदी म्हणजे त्यांचे जे कपडे होते ते कपडे फाटके कपडे ते मीटिंगमध्ये तो मिरवत होता आणि तिथं ते फिरत असताना लोहियांनी असं सगळ्यांना सांगितलं, आपण सगळेजण एक वर्गणी करूयात आणि वर्गणी करून आपण त्यांना ते कपड्यांसाठी ते पैसे देऊयात. मग सगळ्यांनी वर्गणी केली आणि कपड्यांसाठीचे पैसे ते karpoori thakur यांच्याकडे देण्यात आले आणि सगळ्यात बघा म्हणजे एखाद्या व्यक्तीचं महानपण कसं असतं, ते पैसे त्यांनी घेतले जरूर परंतु लगेचच त्यांनी ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दिलेले आहेत. असा हा सर्वसामान्यांचा एक सर्वसामान्य नेता, असामान्य अशी कामगिरी दाखवणारा हा नेता. दुसरी एक गोष्ट म्हणजे ज्यावेळेस karpoori thakur यांचं ज्यावेळेस निधन झालं आणि निधन झाल्यानंतर काही नेते मंडळी ज्यावेळेस त्यांच्या मूळ गावी गेली, मूळ गावी गेल्यानंतर त्यांना असं निदर्शनास आलं की karpoori thakur यांचं जे घर राहतं घर जे आहे त्याची अवस्था बघून सुद्धा बऱ्याच जणांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. म्हणजे असं निरपेक्षपणे आणि खूप स्वच्छ अशी कामगिरी बजावणाऱ्या काही मोजक्या नेत्यांपैकी karpoori thakur हे नाव अग्रगण्य राहतंय. विद्यार्थी मित्रांनो, 26 जानेवारी 1924 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या काही दिवस आधी भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 23 जानेवारी 2024 ला जाहीर केल्यानुसार भारत सरकारकडून त्यांना मरणोत्तर भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारतरत्न हा प्रदान केला जाणार आहे आणि एकूणात 15वे ते ठरणार आहे ज्यांना मृत्यूपश्चात हा पुरस्कार मिळतोय आणि एकूणामध्ये 49वे ते भारतरत्नाने सन्मानित केले गेलेले व्यक्तिमत्व असणार आहे. मृत्यूपश्चात त्यांना हा भारतरत्न पुरस्कार भेटतो आहे. karpoori thakur यांचा जन्म बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यातील पिंटोझिया, आता कर्पुरी ग्राम या नावाने ते गाव ओळखलं जातं, इथे झालेला आहे आणि गोकुळ ठाकूर आणि राम दुलारी देवी यांच्याकडे त्यांचा जन्म झालेला होता. एक नाभिक समाजातील केश कर्तन करणाऱ्या एका सामान्य बॅकग्राऊंड मधून ते येत होते आणि एका अशा मागास बॅकग्राऊंड मधून आलेले ते एक महत्वाचे नेते ठरतात आणि शेवटपर्यंत मुख्यमंत्री पदापर्यंत जरी पोहोचले, जनसामान्यांचे असामान्य असं नेतृत्व कर्तृत्व त्यांनी करून दाखवलं, तरी ते त्यांचे पाय कायम मात्र जमिनीवर ठेवलेले आहेत. लक्षात घ्या. ते ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन मध्ये सामील झाले. विद्यार्थी कार्यकर्ते म्हणून त्यांनी भारत छोडो आंदोलनामध्ये सुद्धा सामील होण्यासाठी ते आपले पदवीधर महाविद्यालय त्या काळामध्ये त्यांनी सोडलेलं होतं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सहभागासाठी त्यांनी 26 महिने तुरुंगात सुद्धा भोगलेले आहे, तुरुंगवास भोगलेला आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ठाकूर यांनी त्यांच्या गावातील शाळेत शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. 1952 मध्ये ते समाजवादी पक्षाचे उमेदवार म्हणून ताजपूर मतदारसंघातून बिहार विधानसभेचे सदस्य झाले आणि 1960 मध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या सामान्य संपादरम्यान पी संप जो झाला होता कर्मचाऱ्यांचा, संपादरम्यान पी आणि टी कर्मचाऱ्यांचे नेतृत्व केल्याबद्दल त्यांना अटक सुद्धा करण्यात आलेली होती. 1970 मध्ये त्यांनी टेल्को कामगारांच्या हितासाठी 28 दिवस, हो 28 दिवस आमरण उपोषण केलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि ठाकूर यांना हिंदी भाषेचे ते पुरस्कर्ते होते. बिहारचे शिक्षण मंत्री या नावाने त्यांनी मॅट्रिकच्या अभ्यासक्रमातून इंग्रजी हा अनिवार्य विषय काढून टाकलेला आहे, लक्षात घ्या. राज्यातील इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणाचा दर्जा कमी झाल्यामुळे बिहारी विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसल्याचा आरोप सुद्धा त्यांच्यावरती होतो. 1970 मध्ये बिहारचे पहिले गैर काँग्रेस समाजवादी मुख्यमंत्री बनण्यापूर्वी ठाकूर यांनी बिहारचे मंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेले आहे. त्यांनी बिहारमध्ये संपूर्ण दारूबंदी देखील त्या काळामध्ये लागू केलेली होती. अशा प्रकारचा हा नेता आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये बिहारच्या मागासलेल्या भागात त्यांच्या नावाने अनेक शाळा आणि अनेक महाविद्यालय ही सुरू करण्यात आलेली आहे. शिक्षण क्षेत्रातील कार्य, मागास समाजासाठीचं कार्य हे असं अनन्यसाधारण असं कार्य हे karpoori thakur यांच्या माध्यमातून झालेलं आहे. हे दास आणि ठाकूर हे जे आहेत हे दोघेही समाजवादी असले तरी दास हे मुख्यमंत्र्यांपेक्षा अधिक संयमी आणि अनुकूल मानले जात होते. ठाकूर यांनी राजीनामा दिला आणि 21 एप्रिल 1981 रोजी बिहारचे ते मुख्यमंत्री बनले. उच्च जातींना जास्त टक्के सरकारी नोकऱ्या मिळण्याची परवानगी देऊन आरक्षण कायदा कमकुवत झाला आणि जनता पक्षातील अंतर्गत तणावामुळे ते अनेक गटांमध्ये विभागले गेले. त्यामुळे 1980 मध्ये काँग्रेस पुन्हा बिहारमध्ये सत्तेवरती आली. तथापि आपला पूर्ण कार्यकाळ टिकू शकला नसल्यामुळे 1979 मध्ये त्यांनी राम यांच्याकडून नेतृत्वाची लढाई गमावलेली आहे. सुंदरदास ज्यांना त्यांच्या विरोधकांनी त्यांच्या विरोधात उभा केले त्यांच्या जागी मुख्यमंत्री ते बनले आणि जुलै 1979 मध्ये जनता पक्ष ज्यावेळेस फुटला त्यावेळेस karpoori thakur यांनी बाहेर जाणाऱ्या चरण सिंग या गटाची बाजू त्या काळामध्ये घेतलेली होती. ओके, 1977 मध्ये देवेंद्र प्रसाद यादव यांनी बिहार विधानसभेचा राजीनामा दिला आणि ठाकूर यांनी फुलपारस विधानसभा मतदारसंघ पोटनिवडणूक लढून तिकडं विजय मिळवला. ठाकूर यांनी 65,000 मतांच्या फरकाने काँग्रेसचे त्या काळचे उमेदवार जयपाल सिंह यादव यांचा पराभव केला आणि ठाकूर यांनी संयुक्त समाजवादी पक्षाचे अध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांची राजकीय कारकीर्द ही राहिलेली आहे. त्यांनी लालू प्रसाद यादव, रामविलास पासवान, देवेंद्र प्रसाद यादव, नितीश कुमार या प्रमुख बिहारी नेत्यांचे ते गुरु म्हणून ओळखले जातात. तर असं हे एक ग्रासरूट वरती काम करणारं नेतृत्व होतं आणि त्यांना आता भारतरत्न या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कर्पुरी ठाकूर या नावाबद्दल अजून तुमच्या मनामध्ये काही शंका कुशंका असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.